जमावबंदी लागू केली आहे. सोनम वांगचुक यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकारनं हा निर्णय घेतलाय. लेह जिल्ह्यात कलम 144 अंतर्गत जमावबंदी लागू करण्यात आली आहे. ही जमावबंदी 7 एप्रिलपर्यंत असेल. जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांनी लडाख प्रांतात सुरू असलेल्या विकास कामांना विरोध करण्यासाठी 21 दिवस उपोषण केलं. या उपोषणाला सरकारी यंत्रणेकडून प्रतिसाद मिळाला नाही. यानंतर उपोषण थांबवून वांगचुक यांनी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. या मोर्चाच्या निमित्तानं लेह जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कलम 144 अंतर्गत जमावबंदी लागू करण्यात आली आहे. लडाखमध्ये वाहतुकीसाठी रस्ते निर्मितीची कामं वेगानं सुरू आहेत. लेहमधून जाणाऱ्या एका रस्त्यानं थेट भारत चीन सीमेवर पोहोचणं सोपं होणार आहे. लष्करी कामांसाठी तसेच सामान्यांच्या सोयीसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. पण पर्यावरणाचं कारण पुढे करत वांगचुक यांनी रस्त्याला विरोध केलाय. पर्यावरण विभागानं रस्त्याला परवानगी दिली आहे, पण वांगचुक यांचा रस्त्याला विरोध आहे आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर लेहमध्ये जमावबंदी लागू केली गेली आहे.